RK 24 news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 news Marathi. Dharashiv जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी. पत्रकार आयुब शेख यांच्यावर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला. आरोपी हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन बेदम वार करताना पत्रकार आयुब शेख थोडक्यात बचावले. या प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई, मुख्य आरोपीला अखेर अटक. या गंभीर गुन्ह्यात BNS कलम 109, 115(2), 352 आणि 351(2) अंतर्गत गुन्हा दाखल. ही घटना नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे घडली असून या हल्ल्यामागे काही राजकीय लोकांचा षडयंत्र असू शकतो असा गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी पुढील चौकशी सुरू केली. दरम्यान पत्रकार संघटनांकडून या हल्ल्याचा तीव्र निषेध. स्थानिक पातळीवर संतापाची लाट. पत्रकारावर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला. हा हल्ला फक्त एका व्यक्तीवर नाही, तर मुक्त पत्रकारितेवरचा हल्ला. तपास जसजसा पुढे सरकतोय तसतसा राजकीय षडयंत्राचा धागा अधिक गडद होताना दिसतोय. RK 24 news Marathi, निर्भीड सत्याचा वेगवान आवाज. आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 98818 58540. सबस्क्राईब करा RK 24 news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.